शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते दीपज्योतिभ्यो नमः सर्वार्थ
आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. उधळी जग जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे चुलगा जय देव. तुळशी माळा गळा कंठी कासे पितांबर कस्तुर.
अंकित दा आणि शक्ती दा आलाय, तो पण डायरेक्ट कामावरूनच आता आलेत. हे बघा,
कामावरशी आलो की कामावरशी चाललं?
चाललेत चाललेत कामावर.
रावे मंडळी सांग.
रावे मंडळी.
Thank you. पैसे का बोली का?
आज दिवस आहे चौथा. पहिल्या दिवसानंतर मी काहीच शूट केलं नव्हतं, कारण माझं इच्छा उडली होती आणि इच्छा उडते तेव्हा मी व्लॉग नाही काढत, मी इच्छेचा मालिक आहे. तर तर आता आत्या आलेली आहे, ते बघा पाया पडते आता आत्या आणि मामा. इकडे दादा बसला, अजून एक दादा आला.
दोन घाण बेइज्जती कोणी नाही केली असेल आजपर्यंत.
तन्मय भाई डायरेक्ट चष्मा विष्मा घालून आहे. बहिणीस माहीतच असेल तुम्हाला, व्लॉगमध्ये दिसतच असेल तुम्ही जर मिनी व्लॉग बघत असेल तर. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या youtube चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात वेदूचे vlogs. Let's crack it. आज आहे बाप्पाच्या आगमनाचा दिवस, पण बाप्पांचं आगमन तुम्ही कालच बघितलं असेल मिनी व्लॉगमध्ये. तर आता आज प्र सर्व पूजा वगैरे होणार आहे. तरी आता पूर्ण डेकोरेशन वगैरे सर्व झालेलं आहे, फक्त आता पूजा करायची बाकी आहे. डेकोरेशन वगैरे सर्व झालेलं आहे, बघा तुम्ही बघूच शकता. फक्त आता तयारी वगैरे सर्व इथं करून ठेवले, भांडी वगैरे लावलेली आहेत आणि ताई आता तिकडे स्वस्तिक वगैरे काढतच आहे. इथं डेकोरेशन वगैरे पूर्ण पार पडलेलं आहे, फक्त आता बाकी आहे ते म्हणजे बाप्पाची पूजा. तर तुम्ही बोलत असाल की bappa कुठे आहेत, तर bappa आहेत इकडे. ते आता पूजा वगैरे होईल तेव्हाच ते सर्व आप आम्ही टॉवेल वगैरे काढणार आहोत आणि नंतर मग तिथे तिथे प्रस्थापित करणार आहोत. तर बाप्पाचं आगमन झालेलं आहे, पण bappa अजून तिथे ठेवलेले नाही जिथे असायला पाहिजे ते bappa इथे ठेवलेले आहेत. काय तर बाप्पाचं आगमन तर झालेलं आहे, पण बाप्पाला मखरात नाही ठेवला, बाप्पाला इथे ठेवलेलं आहे देवाराच्या बाजूला. तर आता पूजा वगैरे होईल तेव्हा बाप्पाला मखरात ठेवण्यात येईल, नंतर मग बाप्पाला मखरात ठेवण्यात येईल आणि प्रतिष्ठापन करण्यात येईल. आता तयारी वगैरे झालेली आहे, बाप्पांना आता मखरात पण ठेवलेलं आहे, बघूच शकता तुम्ही.
तर आता फक्त बाप्पाला मखरात ठेवलेलं आहे, फक्त आता ते पूजा करणारे आता बाबा येतील आणि नंतर मग पूजा करू आम्ही. बाकीची तयारी आमची अजून चालूच आहे सर्व. हे इकडं सामान वगैरे आणून ठेवलं आहे पूजेचं, इकडं पण सामान आहेच. सगळी तयारी झालेली आहे, आता फक्त माझी तयारी राहिलेली आहे. मग आता लगेच मी पण कपडे बदलून येतोय, चला. तर फायनली तयारी पण झालेली आहे, आता फक्त पूजेची तयारी आता चालू आहे. ही बघा, आता बाबा येतील तेव्हा येतील. आम्ही सर्व इथं मांडून घेतलंय पूजेचं सामान, इकडं पण चालूच आहे. बाबा येतील मग तेव्हा मग पूजा करून घेऊ आम्ही. तर चला आता बाबा येतील तेव्हा भेटू.
ओम श्रीकृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम अनंताय नमः. श्री महागणपते नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्या नमः. श्री उमा महेश्वराभ्या नमः. श्री सावित्री भावनेभ्या नमः. श्री मातृपितृभ्या नमः. श्री कुलदेवता शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते दीपदेवताभ्या नमः.
आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते.
सर्वोपचार नमस्ते नमस्ते वरुण देवताभ्या नमः. श्री प्रजापती देवताभ्या नमः. श्री सर्वभ्ये ब्राह्मणे निर्णस्तु. जय जय रघुवीर समर्थ.
वीर समर्थ गुरु दत्तात्रय श्रीपा.
ओम श्री गुरुदत्तात्रेय नमः. घे परत घे. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथी या तांबळांचं पाणी. ओम गोविंदाय नमः. ठेव खाली, खाली ठेव,
तांबडा सोड.
ठेव पहिले खाली. पूर्वे घंटारव तत्र देवता लक्ष्मी भूताय सर्वोपचार नमस्कृतं पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. जय जय समर्थ.
हे रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
जय जय.
जय जय रघुवीर समर्थ.
समेला फुल
तर आता नुसता टच कर.
टच करा फक्त, पायाला फक्त टच कर.
सुगंध द्रव्यामी चंदनं समर्पयामि.
बस, ठेव तिथं.
ठेव घरात दोन दुर्वा घे. त्या धरून ठेव अंगठं धरून आणि चांगलं असं हा ठेव ठेव तू धरून ठेव, धरून ठेव, त्या
थांब थांब थांब, सांगतील तेव्हा. हा ठेव,
धरून ठेव फक्त असं.
चांगलं ठेवा.
पाय पायाला धरून ठेव.
ओम आई कौयरवशत्व कौई अंसा ओम सा आस्था मूर्ती जो स्थिती. ठेव ठेव त्या त्या ठेव. हां उलटी ठेवली, उलटी कर.
सरळ आहे तुझ्या तो तुझ्या जवळ ठेव.
हां मला दोन घे धर असंच धरून ठेव.
कन्फ्यूज का होतोस? सांगतील तसं ऐक ना.
तिथे धरून ठेव, चांगलं ठेवा.
कुठं
तिथं चरणाजवळ धरून ठेव.
धरून ठेव.
धरून ठेव त्यांना.
ओम आई कौयरवशत्व अंसा सा मूर्ती वाचा मनस्वा चक्षु श्रोत्रा जिव्हा घ्राण पाद पायी अस्थि सर्व इंद्रियाणी अग अगत्य सुखचिर तिष्ठांती स्वाहा.
कोणता सफा
ठेव या दोन्ही.
ठेव.
करून ठेव.
बरोबर.
भरून ठेव.
ओम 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 ओम. नाही देव कुठे ठेवला? हार घाल. आता अगरबत्ती देवावर.
अगरबत्ती
उजव्या हाताने ती अगरबत्ती, उजव्या हाताने दिवा घे. हां, आता डाव्या हाताने घंटी घे. हां, हो, वाजव. हां, अच्छा. आता दिवा ठेव ना, अगरबत्ती घे. दिवा ठेव खाली.
दिवा दिवा दिवा.
हां, ठेव त्या. आता अगरबत्ती घे. अगरबत्ती हो. हां हां, घंटी वाजव. हां, दीपं दर्शन दीपं दर्शयामी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्व. ठेव. हां, बस. हार घाल.
व्यवस्थित आहे ना? पूर्ण मागं द्या.
आता एक काम करा, पुस्तक आहे ना, ganpati स्तोत्र कोण आहे ते बोला,
हा, इकडचे जा. हम्म.
हम्म.
नंतर आरती करा.
हां, चालेल चालेल.
काय तुमचं मोदका बिटकांचं नैवेद्य दाखवा.
हा हा
हां,
हं?
हा बाबा.
स्वतःची गोमूत्र काय बघू दे त्याला.
ए, दे दे, बाबांना गोमूत्र दे.
मम्मी ते गो गोमूत्र पाटे बघ.
हो, तुम्हाला माहिती, मला माहिती.
कुठं आहे?
हा, तिथं बघ, तिथं आहे, तिथं तिथं ठेवलाय.
आता काय करा, कुठे कुठे आहे आता?
ती बाटली ना.
बरोबर आहे. बसलाय तिथून.
हां, किरण कलर.
पप्पा हार छोटाच सांगा पण
चालेल, आता उद्यासून छोटा, आजच्या दिवस राहू दे.
पण व्यवस्थित हा.
व्यवस्थित सांगा, पण छोटाच सांगा, कारण का सांगू देव आपला मोठा जाम हार मुलं एकदम छोटा दिसला.
ओके, आता दोन तीन स्तोत्र बोलायला सांगितले आणि
थांबा एक दोन मिनटं.
योग्य साष्ट उधळी जग जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ बाराईच्या वल्लभ पावे चुलगा जय देव माळा गळा कंठी कासे पितांबळ कस्तुर.
तुळशी कंठी
खूप लोक आता आमचे असे आहेत की शेजारी बाजारीच आहेत, दर्शन वगैरे घ्यायला येतात. पण आता डायरेक्ट अंकित दा आणि शक्ती दा आलाय, तो पण डायरेक्ट कामावरूनच आता आलेत. हे बघा, चाललेत चाललेत कामावर.
रावे मंडळी.
रावे मंडळी.
Thank you. पैसे का बोली का?
सकाळपासून आता हिंडायला निघलोय. आता सगळीकडे हिंडता मी आमची एरिया कव्हर केलेली आहे. तेव्हा सोबत मित्र येईल, तर आता मित्रांसोबत निघलेलो. आता सगळे पाया वगैरे पडून पर झालेला आहे. ganpati नाही बघा फ्री फायर खेळत बसले. तर जय शिवराय मित्रांनो. तर विषय असा झालाय की आज दिवस आहे चौथा. पहिल्या दिवसानंतर मी काहीच शूट केलं नव्हतं, कारण माझं इच्छा उडली होती आणि इच्छा उडते तेव्हा मी व्लॉग नाही काढत, मी इच्छेचा मालिक आहे. तर आता एक मित्र आलेला vloggerच आहे तो पण, तर त्याने आता थोडा मोटिवेट केला आहे म्हणून आता व्लॉग आता काढायला परत सुरुवात करत आहे. आता थोड्या वेळात आत्या पण येणार आहे आणि बहीण पण येणार आहे, मग ते पण तुम्हाला दाखवतो आणि पुढे पण जसं असेल तसं दाखवीन. चला तर आता आत्या आलेली आहे, हे बघा पाया पडते आता आत्या आणि मामा. इकडे दादा बसला, अजून एक दादा आला अक्षदा, आता हातपाय धुवायला गेलाय. आत्या मामा आता सध्या पाया पडत आहेत.
काय भांड नाही, यांनी नाही, तो दुसरा
हा ना, मग दिसला का?
नाही नाही ते YouTubeला टाकायला.
हा, YouTubeला का टाक?
हा vlog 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 vlog.
हा, हो का?
अक्षय आता आपण आलेला आहे. आता अंकित दादा आला, काय झालं अंकित दादा आला?
इकडे दाखव. अंकिता कामावर गेलाय ना.
अच्छा असं आहे. मग काय हे बघा मामा मामा त्या काय येताना काय प्रॉब्लेम तर नाही आला ना प्रवासात?
इकडे इकडे
काय
ठीक आहे ठीक. काका हा ते इथं हायवेला आलेलो आहे अक्षयासोबत, कारण काकाला शर्ट घ्यायचा होता म्हणून मग आता इथं घ्यायला आलोय. इथं राजलक्ष्मीमध्ये बघत आहोत. तर आता घरी आलोय, शर्ट वगैरे घेतलाय, टी शर्ट हा बघा. आणि आता लगेच घालतोय काका. आता लगेच काकांनी टी शर्ट पण घातलेला आहे हा बघा.
दाखव
कसला चिकणा दिसतोय बघा, चिकणा, हिरो हिरो
इकडे यांचा पण घे. अरे
एक्सेट. तर बघा भाऊंनी आता घातलाय. भाऊ नाही मामा, विसरलोच विसरलोच, मामा मामा भाऊ नाही. तर आता आत्या चालले घरी. हे बघा हे निघले आता. आणि इकडं मामा पण निघलेत, पप्पा पण आता जाणार आहेत कारण दुसऱ्या आत्याकडे जायचे. तर आता तिकडे पण पप्पा चालले, त्यांच्याच सोबत चाललेत. मग नंतर संध्याकाळी बसला येतील पप्पा परत घरी. का आत्या मग आता परत कधी येणार?
आता परत येऊ.
हा यायलाच लागेल.
हा, हो का?
हा तर आता आत्या चालले घरी. त्या चाललेलीच पण आता बोलते की महाराजांच्या पुतळ्याजवळ थोडं फोटो काढूया म्हणून आता थांबलोय बघा. तर आता फोटो वगैरे काढू. चल आत्या
हा, हो का रे कल्पना मावशीचं घर?
तिकडं तिकडं पुढं आहे थोडा. चला बाय.
आता त्याला सोडून झालेला आहे आणि आता एक मित्र येतोय तर त्याच्यासाठी थांबलो. आता चामुंडाच्या इथं थांबलो, तर बोलला इथं थांब, कारण त्यांना आता ॲड्रेस माहीत नाही. तर आता ॲड्रेस माहीत होईल तेव्हा येतील तेव्हा त्यांना आता मी डायरेक्ट घरीच नेईन. चला फायनली आता मित्र वगैरे आलेले आहे, ते बघा बसले. आता यांना बोललेलं एके जागेवर थांबायला, ते गेलेले पुढे. काय बोलणार आता, मग जेव्हा भेटले तेव्हा मग आणले यांना. आता हे बघा,
याच्याहून खा- घाण बेइज्जती कोणी नाही केली असेल आजपर्यंत.
खतरनाक खतरनाक.
हे जरा कॉन्ट्रोवर्शियल झालंय.
अजून दोन व्यक्ती आहेत ते अजून यायचं बाकी आहेत आणि तीन चार आहेत ते आजारी आहेत म्हणून आले नाही.
लोक चार चौघात करतात.
हे आता हे वेट कट करून दमले आता, वेट करून म्हणून आता फायनली आता दोन मेंबर जे येणार होते ते पण आलेले आहेत.
अरे आता सेल्फी तर काढायला ये ना यार.
हे बघा, ते यांना थोडा लेट झाला कारण येताना पाऊस लागला, तर आता आलेले आहे ते बघा. तन्मय भाई डायरेक्ट चष्मा विष्मा घालून आहे. बहिणीस माहीतच असेल तुम्हाला, व्लॉगमध्ये दिसतच असेल तुम्ही जर मिनी व्लॉग बघत असेल तर. नाही यो यो भाई पण तुम्हाला माहीत असेल जर तुम्ही जुने व्लॉग बघाल ते. तर आता आलेले आहेत आणि नाश्ता वगैरे करून घेतात, दर्शन वगैरे करून घेतलं. आता थोड्या वेळात जातो. आता अक्षांची इथं चाललेलो आहोत गणपतीला पाया पडायला, पण आधी विचार केला आता मुलपाड्यात आलेलो आहेत तर आधी महागणपती मंदिरात आम्ही पाया पडून घेतो, म्हणून आता पाया पडायला आलोय.
हा जेवून घरी येतो.
तर आता पोहोचलेलो आहे. तर आधी तुम्ही डेकोरेशन बघितलंच असेल, खतरनाक डेकोरेशन केलेलं आहे आतमध्ये, तरी तुम्हाला परत दाखवतो. डेकोरेशन खतरनाक केलं आहे आणि बाप्पाची मूर्ती सुद्धा तुम्ही पाहू शकता की खूप मस्त आहे. डेकोरेशन वगैरे बघा.